शिरोळ तालुक्यातील नांदणी मठाच्या महादेवी हत्तीणीला गुजरातच्या वनतारामध्ये पाठवण्याच्या कृतीबद्दल राजू शेट्टी यांनी तीव्र आक्षेप घेतलाय. नांदणी मठात महादेवीची योग्य काळजी घेतली जात होती, तिची गैरसोय होत असल्याचा एकही पुरावा नसताना पेटा संस्था आणि उच्चस्तरीय कमिटीनं सुपारी घेऊन महादेवी हत्तीणीला अंबानींच्या वनताराकडे देण्याचा अहवाल दिल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केलाय. न्यायालयाची दिशाभूल करून पेटा संस्थेनं महादेवीबद्दलचा आदेश मिळवल्याचा दावा करत महादेवी हत्तीणीला नांदणीच्या मठात परत आणण्यासाठी जनलढा उभारण्याचा इशारा शेट्टी यांनी दिलाय.
नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला गुजरातच्या वनतारा प्रकल्पात पाठवण्याच्या कृतीविरोधात तीव्र संताप उमटत आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांनी पत्रकार परिषद घेऊन आज तीव्र नाराजी व्यक्त केली. पेटा संस्थेच्या तक्रारीनंतर डॉक्टर महावीर माणगावे, पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक आयुक्त, शिमोग्याचे डॉक्टर कल्लाप्पा, शासनानं नेमलेल्या उपसमितीचे डॉक्टर मनोहर यांनी वेळोवेळी तपासणी करून महादेवी हत्तीण आरोग्याच्या बाबतीत सुदृढ असल्याचा अहवाल दिलाय. वन विभागानं सुद्धा हत्तीणीच्या गैरसोयीबद्दल कधीही तक्रार केली नव्हती. पेटाच्या तक्रारीत तथ्य नसल्याचं स्पष्ट झालंय. कोणताही पुरावा नसताना पेटा आणि उच्चस्तरीय समितीनं सुपारी घेऊन हा खटाटोप केल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केलाय.
पेटानं केलेली जी तक्रार आहे त्या तक्रारीत काही तथ्य नाही, हे वेळोवेळी सिद्ध झालेला असताना सुद्धा तिन्ही रिपोर्ट जे मठाच्या बाजूनं असताना सुद्धा एच पी सी म्हणजे हाय पॉवर कमिटीनं ही सगळे पुरावे तपासले नाहीत किंवा त्याच्यामध्ये मठाला म्हणणं मांडून दिलं नाही आणि एकतर्फी परत आणि आदेश दिला की वनताराकडं हा हत्ती सुपूर्द करण्यात यावा. म्हणजे हायपॉवर कमिटीचं एकूणच वर्तन अतिशय संशयास्पद आहे. तिथं कुठेतरी सुपारी घेऊन वनताराला हा हत्ती सोपवायचाच या पद्धतीनं सुपारी घेऊनच त्या हायपॉवर कमिटी काम करत होती काय.
उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयातील सुनावणीनंतर हत्तीणीला नांदणीमधून नेण्याची एवढी घाई का केली? अंबानींच्या वनताराला हत्तीची एवढी गरज का पडली? पेटा संस्थेला पुढं करून हा सगळा उद्योग केलाय काय, असे प्रश्न शेट्टी यांनी उपस्थित केले. या सर्व प्रकारामध्ये आर्थिक देवाणघेवाण झाल्याची शंका राजू शेट्टी यांनी उपस्थित केली आहे. या अन्यायाविरुद्ध व्यापक जनआंदोलन उभारण्यात येईल, त्यासाठी जनप्रबोधन करणार असून लवकरच नांदणी ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पंचेचाळीस किलोमीटरची मूक आत्मक्लेश पदयात्रा काढणार असल्याचं राजू शेट्टी यांनी सांगितलं.
आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं कायद्याला वाकवून प्रशासन आणि सरकारला वेठीस धरून पेटासारख्या तथाकथित सामाजिक संघटनांना हाताशी धरून अंबानी कुटुंबानं वनतारा या त्यांच्या खाजगी प्राणी संग्रहालयामध्ये आमच्या माधुरी हत्तीला जबरदस्तीनं नेलेलं आहे, परंतु आमच्याकडून माधुरीला हिसकावून घेतलेलं आहे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि ती माधुरी परत मिळावी आणि माधुरीनं जे अश्रू जाळलेले आहेत त्यासाठी एक दिवसाचं आत्मक्लेश मूक पदयात्रा आम्ही काढायचं ठरवलं आहे. रविवारी पहाटे चार वाजल्यापासून ते सायंकाळी पाच वाजता, कारण पंचेचाळीस किलोमीटर आम्हाला ही पदयात्रा घेऊन जायची आहे.
महादेवी हत्तीणीला नांदणीच्या मठात परत आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, त्यासाठी वेळप्रसंगी राष्ट्रपतींना निवेदन सादर केलं जाईल असं शेट्टी यांनी सांगितलं. यापूर्वी jotiba डोंगरावरील सुंदर हत्तीबद्दलही असाच प्रकार घडला. माणसाळलेल्या सुंदरला अभयारण्यातील वातावरण मानवलं नाही तर तासगाव, शेडबाळ, वरुड आणि कर्नाटकमधील काही संस्थानांकडे असलेल्या हत्तींकडे पेटा संस्था आणि अंबानींच्या वनताराचा डोळा असल्याचा आरोप शेट्टी यांनी केला. महादेवी हत्तीणीला निरोप देताना काही काळ गोंधळ झाला, पण आता पोलीस सूडबुद्धीनं कारवाई करत आहेत असा दावा राजू शेट्टी यांनी केलाय. अंबानींच्या जिओ आणि रिलायन्सच्या सर्वच उत्पादनांवर नागरिकांकडून बहिष्कार घातला जाईल असंही शेट्टी म्हणाले.